बरं मी करायला तयार आहे, पण मी इतकी मुलं शोधून आणू कुठून? तर मी दादांकडे गेले, हे दुसरे भाऊ आमचे महेश भाऊ. म्हटलं दादा मला असं असं करायचं. हो करूया की. म्हणजे त्यांना गणपतीच्या पायाशी बसून त्यांना कुठलीच गोष्ट अशक्य नाही आहे. ते कधी हे म्हणत नाहीत की बघूया हा, बघतो हा, मी कळवतो हा, नाही, हो करूया की. आणि आम्ही पहिला ज्यावेळेला कॅम्प इथे घेतला त्यावेळेला कॅम्प चालू असताना 800 लोकांची नोंद आपल्याकडे आली, म्हणजे 2 तासामध्ये. कारण ती लोकं पण मिळणं गरजेचं आहे ना. आपण कधी कधी आपण विचार करतो, तुम्ही बघा की आता मला हे दान करायचं आहे, तर तो दान घेणारा मनुष्य पण आपल्याला भाग्यामध्ये असायला लागतो. तर तिसरी सर्वात इम्पॉर्टंट गोष्ट म्हणजे अशी की हे योगायोग आहे की हे गणपतीबरोबर निगडीत आहे. कारण ज्या वेळेला कोविडच्या टायमामध्ये, कोविडच्या आधी दरवेळेला माघी गणपतीमध्ये किंवा गणपतीच्या सणामध्ये मी जाऊन देवळामध्ये सेवा द्यायची किंवा काही पैसे द्यायचे की प्रसाद चढवा किंवा नैवेद्य चढवा, पूजा करा. ज्यावेळेला कोविड होता तर त्यावेळेला मी गणपतीला विचारलं, म्हटलं देवा आता हे पैसे मी दरवर्षी द्यायचे, पण आता कसं काय करू, तुमची देवळं बंद आहेत, तुम्ही कोणी काही घेत नाही. तर म्हणाले मुलांची सेवा करती माझी सेवा. आणि त्याच्यानंतर मला हे कळलं, म्हणजे तुम्ही कुठल्याही ॲस्ट्रॉलॉजरला जरी विचारलं तर गणपतीची, म्हणजे जे आपण म्हणतो ना की शुक्रग्रह, मग तुम्ही अमक अमक अमकं दान करा किंवा गुरुग्रह अमकं, तर गणपतीची सेवा ही मुलांची सेवा केली तर गणपतीला पोचते. हे ॲस्ट्रॉलॉजिकली मान्य अशी गोष्ट आहे. आणि हा केवढा मोठा योगायोग की स्वयं देवबाप्पाच इकडे येऊन बसलेले आहेत आणि ते आपल्या निगराणीखाली सगळ्यांकडचं म्हणजे करून घेत आहेत ते माझ्याकडनं. तर असाच तुमचा आशीर्वाद कायम लाभावा. अवेअरनेस जितकं मी छोटं मोठं करू शकते आहे. मला आधी वाटलं की तेव्हा मी तरी पण इतकं एक्सपेन्सिव्ह आहे, कसं कुठून पैसे उभे करू, चार लोकं आणखीन जोडली की हम भी हे करना चाहते. तर आता आधी ONGC होतं, आता MSCB आहे, तर अशी लोकं पण जोडत आहेत. तर चांगली कामं जर का आपण करू शकू, अगदी एका माणसाने एका माणसाला जरी मदत केली ना, अगदी पैशानी नाही, जरी काय गरज असेल, काय काळजी करू नको, काय लागलं तर मला कळव, एवढं म्हटलं तरी पुरतं. तर ते जरूर करा. आणि पुन्हा एकदा धन्यवाद दादा तुम्हाला, तुमच्याशिवाय शक्य नव्हतं, तुमच्याशिवाय तर आणखीनही लोक. श्रवण यंत्राचं वाटप हे करण्याची जी कल्पना जी आली, ते ज्यावेळेला मला वायडेक्सचं ब्रँड अँबॅसेडर म्हणून मला निवडलं गेलं, तर त्यावेळेला मी त्यांना विचारलं की म्हणजे माझं एक्झॅक्टली काय कार्य असेल, तर ते म्हणाले अवेअरनेस स्प्रेड करायचं. तर अवेअरनेस म्हणजे मला हे लक्षात आलं की कित्येक अशी मुलं आहेत ज्यांना बऱ्याच वर्षापर्यंत हे कळत नाही की त्यांना कमी ऐकायला येतं, म्हणजे अभ्यासामध्ये इतका हुशार नाही आहे किंवा लक्ष देत नाही, पण ते का नाही लक्ष देत किंवा त्याला कमी ऐकू येत असेल, हे संकल्पना लोकांच्या आईवडिलांच्या डोक्यात येत नाही. तर अशा वेळेला आम्ही स्कॅनिंग सुरू केलं म्युन्सिपल स्कूल्समध्ये वगैरे, आणि त्यावेळेला आम्हाला आढळलं की एक दोन स्कूल्समध्ये मिळून जवळजवळ 350 मुलं होती ज्यांना ऐकायला येत नव्हतं. तर अशा वेळेला मग ॲज अ ब्रँड अम्बॅसेडर, कारण तो प्रॉडक्ट चांगला आहे, तर मी WAS च्या बरोबर हे करून त्यांच्याकडनं मग श्रवणयंत्र आम्ही घ्यायला लागलो. आणि कारण ते त्याची किंमत अशी आहे की ते म्हणजे जनरल जो खूप जास्त लोक अफोर्ड करू शकत नाही ते. तर इकॉनॉमिकली बॅकवर्ड जे क्लासेस आहेत तर ते 40,000, 50,000, 2 लाख, 3 लाख रुपये नाही घालू शकत. तर अशा वेळेला मग मला जे मिळाले ते वेसुविया करून घेतला मी आणि त्यांच्याबरोबर मी मिळून हे त्याचं फ्री यंत्राचं वाटप करायला लागलेले आहे आणि आम्हाला अतिशय उत्कृष्ट प्रतिसाद मिळतो आहे. त्याच्यामध्ये मला खूप मोठं योगदान जे मला मिळालं वेसुविया करण्यामध्ये ते सुनील देवधरजींचं, आणि ही मुलांना एकत्रित करणं, त्यांचा एके ठिकाणी त्यांचं कॅम्प करणं, त्याचा मोल्ड करणं, त्यांना ते बॅटरीज देणं, ह्याच्यासाठी वगैरे आम्हाला दगडूशेठकडनं खूपच आम्हाला मदत मिळालेली आहे. अगदी सुरुवातीला आम्ही केलं होतं ते भुवनेश्वरला, तिथे 350 मुलांना आम्ही दिलं. प्रेसिडेंट मुर्मू ह्यांच्या गावापासून आम्ही सुरुवात केली, ते 350 मुलांना आम्ही श्रवणयंत्र दिली. त्याच्यानंतर आम्हाला करता करता आम्हाला हे कळलं की बॅटरीज मिळत नाही, बॅटरी त्याची एक्सपायर झाली की लोकांना वाटायचं की ते श्रवणयंत्र खराब आहे म्हणून ते यंत्रच फेकून द्यायचे. तर आता आम्ही त्याच्यामध्ये 10 महिन्याला पुरेल इतकं तरी आम्ही त्यांना बॅटरीज देतो. तिथे केलं, मग आम्ही मुंबईमध्ये केलं, नवी मुंबईमध्ये केलं, ठाण्यामध्ये केलं, पुण्यामध्ये आमचं आता हे आजचं तिसरं आहे. तर आता ONGC आणि MSCB वगैरे असे लोक पुढे यायला लागलेले आहेत स्पॉन्सर करायला, त्यामुळे आम्ही जास्त लोकांपर्यंत पोचू शकतो आहे. एक तर पहिली म्हणजे सोशल स्टिग्मा जो लोकांना असतो की अरे मी यंत्र घातलं तर मग म्हणजे लोक मला हसतील, तर आता हे सगळी गोष्ट विसरायला पाहिजे. आणि मला कानाला बरोबर ऐकायला यायला पाहिजे, तुमचा चॉईस आहे की मला कानाला बरोबर ऐकायला यायला पाहिजे, हे महत्त्वाचं आहे की मी सुंदर दिसलं मला ऐकायला नाही आलं तरी चालेल, हा ह्याच्यातला चॉईस तुम्हाला करायचा आहे. पण मला एक सांगावंसं वाटतं की योग्य वेळेला ते ट्रीट नाही केलं तर ते वाढत जातं.
आणि ते फक्त तुम्हालाच नाही तर तुमच्या घरच्या लोकांना पण त्रास होत असतो, कारण ते एक गोष्ट 50 वेळेला त्यांना सांगावी लागते तुमच्यापर्यंत ती कन्वे करायला. तर तुमच्या हेल्थसाठी आणि तुम्ही सगळ्या गोष्टीमध्ये भाग तुम्हाला घेता यावा ह्याच्यासाठी तरी ह्याच्याकडे लक्ष द्या आणि तुम्हाला जे अवेलेबल आहे तर त्याचा उपभोग घ्या.